अ, विद्यापीठाची दरवर्षीप्रमाणे शिवार फेरी अ, यावर्षी सुरू झाली. शेतकऱ्यांचा एक चांगला प्रतिसाद, अ, संपूर्ण विदर्भातून अ, इकडे शेतकरी आलेले आहेत आणि अ, अ, याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपल्या अनेक अपेक्षा घेऊन आलेला शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ती अ, करण्याचं काम नेहमी शास्त्रज्ञ संशोधक इथे करत आलेले आहेत. आपल्यासोबत विद्यापीठाचे अ, अ, भाजीपाला फळभाजीपाला अ, शास्त्रज्ञ आहेत, विभागाचे प्रमुख घावडे सर आहेत, डॉक्टर घावडे.
विभागाचे.
अ, त्यांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन विद्यापीठामध्ये अ, समजलं जातं, सगळेजण ते बोलत असतात. आत्ता आपण अ, दोडके आणि गिलक्यांच्या अ, मंडपामध्ये, अ, वेलाच्या मंडपामध्ये आपण सगळे उभे आहोत. आपण त्यांना विचारू की या संदर्भामध्ये अ, विद्यापीठाने जे काय संशोधन केलेले वाण आहेत त्याच्या संदर्भात अ, ते जे संशोधन केलेले वाण आहेत ते शेतकऱ्यांमध्ये कशी प्रिय झाली, काय त्याची खासियत होती?
नमस्कार. सर्वप्रथम Deshonnati आणि वृत्तपत्र समूहाचे सर्व मित्रमंडळी यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आमच्यासोबत असणारे शेतकरी बांधव जे या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणावरून शिवार फेरीमध्ये भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आजच्या या कार्यक्रमासाठी ज्या ठिकाणी आपण उभं आहोत हा भाजीपाल्याचं प्रक्षेत्र आहे. या ठिकाणी वेगवेगळे भाजीपाल्याचे जवळपास अठ्ठावीस प्रकारचे वाण आणि सोळा पिकं भाजीपाल्यांचे आपण या ठिकाणी लावलेले आहेत. आणि यामध्ये विशेषतः तीन भाग आपण केलेले आहेत जे आपल्याला खरीप हंगामामध्ये शेतकरी बांधवांना महत्वाचे ठरतात, जे चार पैसे आपल्याला मिळवून देतात. कारण शेवटी आपण जे उत्पन्न घेतो याच्यातून चार पैसे कसे कमीत कमी खर्चात मिळतील यासाठी विद्यापीठ काम करते. त्याच्यामध्ये वांगी, मिरची, टोमॅटो हे आपलं फळवर्गीय भाजीपाला आहे. त्यासोबतच जिथे आपण उभा आहोत हा वेलवर्गीय भाजीपाला आहे. याच्यामध्ये आपण दुधी भोपळा, चोपडा दोडका, शिरी दोडका, काकडी, कारलं हे जे वेल आहे म्हणजे ज्याचे आपण आता ज्या ठिकाणी बघत आहात की त्याला स्वतःला जे खोड असते या खोडावर ते स्वतः उभं राहू शकत नाही. त्याच्यामुळे त्याला आर्टिफिशियली आपल्याला तिथे त्याला मंडप तयार करावा लागतो.
हा,
आणि हा मंडप विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर गडाप साहेब, त्याचप्रमाणे संशोधन संचालक डॉक्टर खर्चे साहेब यांनी ते आम्हाला वेळोवेळी जे काही मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनातून आपण हा जो खर्च आहे याचा लागलेला हे पण मी तुम्हाला सांगतो. कारण चार पैसे कसे उरतील जेव्हा खर्च कमी लागेल. खर्च कमी लागणं म्हणजेच आपल्याला चार पैसे उरणं मिळणार.
निर्णय बरोबर.
तर आता याला बाजारपेठेमध्ये भाव किती आहे हा विद्यापीठामध्ये तो चर्चेचा विषय असू शकतो, परंतु महत्वाचा विषय आहे की आपल्याला चांगल्या प्रतीचं जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल. तर त्यासाठी मी पहिल्याच सांगितल्याप्रमाणे याची जे मंडप आहे ह्या मंडपाची जी कॉस्ट आहे ती प्रति गुंठा आपण काढून घेतली, ती कमीत कमी कशी करता येईल, त्याला लागणारा हा जो तार आहे या ता-, ताराचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत.
हो.
हा तार जो आहे हा सोळा गेजचा तार आहे. हा हा त्याच्यानंतर हा जो काठावरचा तार आहे, जो हा आपण ज्याला जाड तार म्हणतो, हा साधारणतः दहा गेजचा तार आहे आणि हा आठ गेजचा तार आहे सपोर्टचा.
हा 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 अच्छा हा
तर याला सर्व एका गुंठ्याला लागणारा खर्च हा साडेपाच हजार रुपये.
अच्छा
आणि यापासून मिळणारं जे उत्पन्न आहे, जर आपण हे जमिनीवर ठेवलं किंवा पारंपरिक पद्धतीने आपण जर वेल तयार, मंडप तयार केला, त्याच्यापासून जर ते हे केलं तर आपल्याला जवळपास आठ ते दहा हजार रुपये खर्च आहे.
अच्छा.
म्हणजे इथे आपण कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पन्न जे मिळणार आहे, त्या पारंपरिक पद्धतीमध्ये जे उत्पन्न मिळणार होतं हे साधारणतः वीस ते बावीस टन प्रति हेक्टर या पद्धतीने आहे.
खर्च कमी करा. हम्म. हा हा
प्रति गुंठ्याचा जर आपण विचार केला तर हे साधारणतः आपल्याला तीन ते साडेतीन क्विंटल एवढं मिळते प्रति गुंठा. मग आता इतकं जर ड्रास्टिक डिफरन्स याच्यामध्ये फरक आहे, म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्याला मिळणारं उत्पन्न हे एक ते दीड क्विंटल आणि मंडप पद्धतीने केलेलं अडीच ते तीन क्विंटल, म्हणजे जवळपास दुप्पटचा फरक पडतो, दुप्पटच्या जवळपास फरक पडतो आहे.
हो. तीन दुपटीच्या दुप्पट अडीच पट त्याच्यापेक्षा
आणि त्यापासून चार पैसे शेतकरी बांधवांना कसे मिळाले जातो.
खर्चही त्याचा अर्धा कमी झाला असं त्याचा.
आणि एवढ्या आता तुम्ही पाहताय सर्वजण की मागच्या दोन महिन्यापासून जवळपास साठ दिवसापासून कंटिन्यू पाणी पाऊस म्हटलं तरी हरकत नाही, त्याही स्थितीमध्ये आमची जमीन ही भारी आहे.
हो. हो हो हो
या जमिनीमध्ये सुद्धा हे पीक तगलं आणि याच्यावर आम्ही जो खर्च केला, ज्याच्यामध्ये रासायनिक खतं असतील, त्याच्यामध्ये रासायनिक निविष्ठा असतील, सेंद्रिय निविष्ठा असतील, त्याच्या लागणारा जो आंतरमशागतीचा खर्च असेल, लागवडीचा खर्च असेल, त्याच्यामध्ये निंदनाचा खर्च असेल, इंटरकल्चरल ऑपरेशन असतील, या सर्वांचे जर मेळ काढला तर लागणारा जो खर्च आहे म्हणजे ह्या मंडपाच्या खर्चाच्या व्यतिरिक्त हा जवळपास दहा हजार रुपये आहे प्रति गुंठा.
हो. व्यतिरिक्त अच्छा.
आता प्रति गुंठा दहा हजार रुपये खर्च केल्यानंतर साहजिकच अपेक्षा आहे का मला चाळीस हजार रुपये तरी कमीत कमी मिळाले पाहिजे.
मिळाला पाहिजे. हा.
तर आम्ही तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद वाटते की ह्या एवढ्याच या चार गुंठ्याच्या परिसरात म्हणजे जिथे आपल्याला दहा हजार रुपये खर्च लागला, बत्तीस हजार रुपयाचे आमच्याजवळ पावते तयार झाले.
वा वा.
म्हणजे तीन पटीनं आपल्याला त्याच्यापासून लागणाऱ्या खर्चापेक्षा तीन पटीनं आपल्याला उत्पन्न मिळालं, तीनशे टक्के याचा फरक आहे.
तीनशे टक्के जास्ती ते जास्ती उत्पादन.
आणि याच्यातून शेतकरी एक फॅमिली जर असली, त्याची पाच जणांचं कुटुंब आहे आणि त्याच्याकडे काही भाग त्याचा जर तुम्ही ते याच्यासाठी रिझर्व्ह करून ठेवलं, हे चार गुंठ्यात चार गुंठ्याचं बत्तीस हजार रुपये, म्हणजे एका गुंठ्याचं आठ हजार रुपये, जो मगाशी सांगितलेला खर्च होता तो सर्व मिळून
हे तुम्ही तीन गुंठ्यात म्हटलं की एका गुंठ्यात चार गुंठ चार गुंठ्यात आठ हजार रुपये आणि खर्च हा पंधरा हजार रुपये
पंधरा हजार रुपये तो पूर्ण याचा चार गुंठ्याचा चार गुंठ्याचा बत्तीस हजार रुपये तो खर्च आपला, सॉरी त्याच्यापासून उत्पन्न उत्पन्न.
पूर्ण याचा चार गुंठ्याचा आणि बत्तीस हजार त्याचा खर्च उत्पन्न.
तर हे जे आहे हे सगळं सरासरी एक आपण जर समजा आर्थिक गणित काढलं तर हे खरोखर आपल्या विदर्भातल्या शेतकरी बांधवांनी याचा फायदा घेऊन या टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या शेतामध्ये करून आपली आर्थिक परिस्थिती अतिशय म्हणजे जी आता वाढवण्याची गरज आहे, कारण सर्वच ठिकाणी महागाई आहे, तर त्याच्यासाठी भाजीपाला त्यांना सपोर्टिव्ह ठरू शकेल अशी आम्हाला आशा वाटते. आणि शिवार फेरीचा मूळ उद्देशच तो आहे की याच्यामध्ये शेतकऱ्यांनी इथं यावं आणि हे बघावं, जे आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याचा उपलब्ध आप अवलंब आपल्या शेत शेतीत करावा आणि चार पैसे त्यांनी जास्त मिळवावे.
काय म्हणतात तुमचं शेतकरी साहेब?
हा ठीक आहे. माझं असं म्हणणं आहे, साहेबांनी आता बरीचशी माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यात बत्तीस हजार रुपये या मंडपाचा खर्च सांगितलेला आहे त्यांनी.
चार गुंठे,
नाही, चार गुण
चार गुंठ्याचा.
चार गुंठे हो,
हा चार गुंठ्याचा किती काही जो असेल तो खर्च सांगितलेला आहे.
बत्तीस हजार खर्च नाही, पंधरा हजार.
नाही इन्कम सांगितला, दहा हजार रुपये खर्च सांगितला, दहा हजार रुपये खर्च सांगितलेला.
बत्तीस हजार इन्कम खर्च.
एवढा मोठा खर्च करून यात वेलवर्गीय पिकं घेण्यात आले, दोडका, काकडी, भोपळा हे घेतले, उत्पादन तुम्हाला बत्तीस हजार रुपये आलं, काही हरकत नाही.
हो.
परंतु हा मंडप असताना याच्या खाली जमिनीत दुसरी पिकं घेतल्या जातात का हे साहेब?
हा, आता याच्यासाठी असं आहे की जेव्हा तुम्हाला त्याला इंटरक्रॉपिंग किंवा आंतरपीक पद्धती, आता हा जेव्हा मंडप तयार कर केला लागवडीपासून आता साधारणतः त्याला आपल्याला पंचेचाळीस दिवस लागले.
हा, अंतर हा हा
त्या त्या कालावधीच्या पिरियडमध्ये, त्या कालावधीमध्ये लवकर येणारे, टाकल्यानंतर साधारण तीस पस्तीस दिवसात तयार होणारे जे पालेभाज्या आहे त्याच्यामध्ये सांबार असेल, तुमची मेथी असेल, पालक असेल, परंतु ज्याला उन्हाळी हंगामात येऊ शकते त्याही पद्धतीचं आपण डेमॉन्स्ट्रेशन तिथे केलेलं आहे.
येणार सांबार, हा पालेभाज्या, पालक असेल, हा हा
तर तो जर इथं केला त्या दिवसापुरता तर तुम्हाला तितकं जास्तीचं उत्पन्न त्याच्यामधून मिळू शकते.
हा
हा एक भाग. दुसरं, हे मंडप लावल्यानंतर हा साधारणतः आपल्याला ऑक्टोबर महिन्यापर्यंत हे खाली होऊन जाते. पुन्हा हा मंडप काढून पुन्हा दुसरा मंडप तयार करायची गरज नाही. याच्यावरच तुम्ही टोमॅटो जे आहे आधुनिक प्रकारचे, दुसऱ्या प्रकारचे जे काही वेलवर्गीय भाजीपाले आहेत, तुम्ही याच मंडपाचा उपयोग करून पुन्हा ते लावू शकता.
हा
बरं, एक मिनिट एक मिनिट,
म्हणजे एकदा मंडप तयार केल्यानंतर साधारणतः दोन वर्षापर्यंत हा मंडप टिकतो.
मंडप कायम राहते हे असं तुमचं म्हणणं आहे, परंतु हेच वेल यालाच रासायनिक खतं किंवा शेणखत दिले तर हेच कायम राहू शकत नाही का?
काय काय म्हणणं नाही,
जसे पानवेल असतात दोन दोन तीन तीन वर्ष काढत नाही.
नाही, कारण
माझ्या शेतात एक अं, तुम्हीच दिलेलं, धावळे साहेबांनी दिलेलं एक वालाचं वाण आहे, ते मी सतत तुम्ही पाहू शकता, येऊ शकता, बोरच्या झाडावर तो वालाचा वाण लावलेला आहे.
हा हा
तो वेल उन्हाळ्यात वाहते आणि आता पुन्हा परत हिरवा होते.
हा तर ती एक अनुवंशिक नाही नाही तशी ती एक अनुवंशिक पद्धती झाली.
असं आपण काही करू शकत नाही का? हा
म्हणजे कारण निसर्गामध्ये वैविध्य हे मोठ्या प्रमाणात असते. जैविक वैविध्य म्हणतो आपण त्याला.
हा
विविधता जी असते ती यालाच म्हणतात. काही ठिकाणी तुम्हाला काय मिळेल हे सांगता येत नाही, परंतु तसंच सर्वच्या सर्व असेल असं नाही. नाही, कारण हे एक काय कोणतं पीक म्हणतो आपण याला, एक वर्षायू पीक आहे, एक सीझन पुरतं पीक आहे.
नाही नाही, एक वर्षाचा हो.
एका सीझन नंतर हे एकदा वाढलं, त्याची लाईफ सायकल संपली की पुन्हा तुम्ही त्याला किती खतं दिले किंवा किती जरी त्याला पाणी दिलं तरी ते पुन्हा वाढणार.
हम्म तर ते हो.
त्यासाठी तुम्हाला दुसरंच पीक घ्यावं लागेल.
बर.
त्याच्यामुळे तशी रिकमेंडेशन किंवा तशी शिफारस विद्यापीठाने आजपर्यंत केलेली नाही.
हा शिवार फेरीच्या निमित्ताने आपण सगळ्या शेतकऱ्यांना ते गावडे सरांचे मार्गदर्शन या दोडक्याच्या वेलाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना Deshonnatiचे जे काही दर्शक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला शिवार फेरीच्या निमित्ताने. यानंतरही आपण Deshonnatiच्या माध्यमातून धावडे सरांकडून अनेक याच्या संदर्भातले व्हिडिओ क्लिप्स आणि तुमच्या यांच्या मुलाखती आपण प्रसारित करण्याचा आपला मानस आहे, विचार आहे. तेही त्याचाही लाभ Deshonnatiच्या वाचकांनी आपल्या आणि प्रेक्षकांनी घ्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा विनंती करतो. आणि या निमित्ताने तुम्ही आमच्याशी जोडले गेलात त्याबद्दल गावडे सर तुम्हा सगळ्यांचे deshonnati आणि तुम्ही सुद्धा शेतकरी म्हणून इथे उपस्थित झाले, तुम्हा सगळ्यांचे.